Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिंदे समितीवर आमची नाराजीच नाहीये. शिंदे समितीबाबत आमचं काही म्हणणं नाही. शिंदे समितीने 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आहे. आमचे काम हे शिंदे समितीपाशी गुंतलं नाही तर आता सरकारपाशी आहे. कुणबी मराठा आणि मराठा हा एकच आहे. हा GR सरकार आता काढू शकते. शिंदे समितीनं तातडीने हैदराबाद गॅझेटचा अहवाल देणं गरजेचं आहे. सातारा गॅझेट, बॉम्बे गॅझेट याचाही अहवाल शिंदे समितीनं सरकारला देणं गरजेचं आहे. आम्हाला शंका आहे की शिंदे समितीला हा अहवाल देवेंद्र फडणवीस देऊ देत नाहीयेत, असा मोठा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील जोरदार मोर्चे बांधणी करत आहेत. अनेक जिल्हे तालुक्यात जाऊन मराठा समाजाच्या बैठका घेत आहेत. मराठा समाजाची ताकद मुंबईत दिसण्यासाठी आटापिटा करत आहेत. मुंबईकरांनी सांगावे, चूक सरकारची आहे का आमची? 58 लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत. आता सरकारला काय पुरावा पाहिजे आता प्रश्न आहे. आम्ही तुमचे का ऐकावं? आम्ही मुंबईत का येऊ नये? यांना वेळ द्यायचा तरी किती? आम्ही प्रत्येक वेळी वेळ दिला. काय व्हायचं ते होऊ द्या, मी मुंबईमध्ये घुसणार. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्यावे, असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर निशाणा साधलाय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.